राहुल गांधींनी संजय राऊतांना भांडी धुवायला लावली असं शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटल्यानंतर ठाकरेंच्या या शिवसैनिकाने नरेश म्हस्केंची थेट लायकीच काढली. दिल्लीत जाऊन amit shahचे बूट पॉलिश करणारी अवलाद, बूट चाटणारी अवलाद म्हणजेच ठाण्याचा नरेश म्हस्के असा हल्लाबोल करत शिवसैनिक प्रचंड चिडला. हा खरं तर खासदार म्हणून लायकीचा नाही, स्वतःच्या कोटाने amit shah यांचे बूट पुसतो. ठाकरेंचा शिवसैनिक नेमकं काय म्हणाला ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
म्हणे राहुल गांधी यांनी संजय राऊत यांना भांडी घासायला लावली.
संजय राऊत यांना राहुल गांधींनी सांगितलं की माझ्या घरची भांडी घासा. संजय राऊत म्हणाले माझा फोटो काढू नका, मी तुमची भांडी घासतो.
त्या नरेश म्हस्केनं त्या amit shahचा बूट पॉलिश करून गेला. हे अशी बूट पॉलिश करणारे अवलाद राऊत साहेबांना बोलते. अरे तू त्या amit shahचे रोज बूट पॉलिश करतो, दिल्लीमध्ये जाऊन चपराशी करतो, फरशा पुसतो त्या amit shahच्या घरातल्या, आणि तू राऊत साहेबाला बोलणार? उद्धव साहेबांचा बाप तुम्हाला चालतो पण uddhav thackeray चालत नाहीत. तुम्ही तुमच्या बापालाच फायदा झाला आहात काय महाराष्ट्राच्या जनतेला एकदा सांगा तर. बंद करा रे असले धंदे, बंद करा. लाचारीन हुजरीगिरी त्या amit shah समोर करू नका. आपण पिक्चर बघायला एखाद्या थिएटरमध्ये गेलं तर का आपण पडद्यासमोर बसतो का? नाही ना बसत. तशाच पद्धतीने उद्धव साहेबांना त्या उजाट्याचा त्रास होत असेल म्हणून ते पाठीमागे बसले आणि राहुल गांधींनी त्याचं सादरीकरण केलं, कशा पद्धतीने ईव्हीएम मशीन हॅक केली जाते, कशा पद्धतीने मतदान बोगस मतदान केलं जातं, निवडणूक आयोगामार्फत कशा पद्धतीने बोगस मतदान केलं जातं, याचं सादरीकरण त्यांनी केलं. पण महाराष्ट्रातले काही गद्दार लोक त्यांच्या पोटामध्ये असा काळं कुत्रं ओरडत होतं या गद्दारांच्या. ते uddhav thackeray यांचा अपमान केला, राहुल गांधी यांनी अपमान केला, त्यांना पाठीमागं बसवलं. कोण म्हणतंय? जे उद्धव साहेबांचे वडील चोरून आणि उद्धव साहेबांचा पक्ष चोरून स्वतःच्या नावावर करून घेतलेले ही भांडगुळं म्हणतात. काही लोक तर त्या शिवतीर्थावर आंदोलन करतात. लाज वाटली पाहिजे. क्यू येते अशा लोकांची, यांच्या बुद्धीची क्यू येते की आम्ही आमच्या बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर पाया पडायला जातो आणि हे लोक स्टंटबाजी करण्यासाठी तिथे गेले. लाज वाटली पाहिजे अशा लोकांना. तो नरेश म्हस्के नावाचा तर एक बिंडोक माणूस संजय राऊत साहेबांना वाटेल ते बोलतो की राहुल गांधींनी संजय राऊत यांना भांडी धुवायला लावली म्हणून. अरे नरेश म्हस्के, तुझी लायकी काय रे? ठाण्यामध्ये तुझी नगरसेवकची तुझी लायकी होती, त्या मशीनमुळे तू खासदार झाला. तुझी नगरसेवकाची लायकी असताना तू खासदार कसं काय झाला? त्याचं उत्तर म्हणजे ईव्हीएम मशीन हॅक केली, बोगस मतदान झालं ठाण्यामध्ये आणि आमचे जिगरबाज कट्टर शिवसैनिक राजन विचारे साहेब यांचा पराभव झाला, मशीनमुळे पराभव झाला. आणि तू नालायका राऊत साहेबांना भांडी घासण्याचे दाखले देतो. म्हणे राहुल गांधी यांनी संजय राऊत यांना भांडी घासायला लावली.
अरे नालायका, तू ठाण्यातले प्रश्न त्या संसद भवनमध्ये आयुष्यात कधी मांडला का की ठाण्यामध्ये अमुक अमुक या ठिकाणी एखादा मोठा प्रकल्प आणायचा आहे, असं काय मुद्दे तू मांडलास? तुझी भाषा काय? तू खासदार लेवलचा माणूस, तुझी भाषा काय? भांडी घासायला. अरे तू तिथं दिल्लीमध्ये जातो, amit shahची एक रूम आहे, त्या रूम मध्ये जाऊन amit shahचे पाय दाबाचं काम करतो. ते पण कसं, तेल लावून मालिश करतो त्या amit shahची. मध्यंतरी गेला तर amit shahने एक खात्रीशीर तुम्हाला सांगतो माहिती, amit shahने या नरेश म्हस्केला बोलवलं त्याच्या रूम मध्ये आणि संपूर्ण अंगाला तेल लावून त्यानं मालिश केलेला आहे आणि जाताना ते amit shahचं बूट पॉलिश करून जा असं amit shahनं दम दिला त्याला, माझा बूट तेवढं पॉलिश करून जा नरेश म्हस्के म्हणून. त्या नरेश म्हस्केनं त्या amit shahचा बूट पॉलिश करून गेला. हे अशी बूट पॉलिश करणारे अवलाद राऊत साहेबांना बोलते. अरे तू त्या amit shahचे रोज बूट पॉलिश करतो दिल्लीमध्ये जाऊन, चपराशी करतो, फरशा पुसतो त्या amit shahच्या घरातल्या, आणि तू राऊत साहेबाला बोलणार? अरे मुळात तुमच्या बापाचा फोटो लावा ना तुमच्या डिजिटलवर. तुम्ही जी का बॅनर लावतो तुमच्या बापाचे फोटो लावा. उद्धव साहेबांचा बाप तुम्हाला चालतो पण uddhav thackeray चालत नाहीत. तुम्ही तुमच्या बापालाच पैदा झाला आहात काय महाराष्ट्राच्या जनतेला एकदा सांगा तर. वारंवार तुम्हाला दुसऱ्याचा बाप का लागतो? दुसऱ्याच्या बापाची टाळू बडवणारी तुम्ही अवलाद राऊत साहेबाला बोलणार? तुमचा पक्षप्रमुख कोण आहे दिल्लीमध्ये बसलेला? amit shah. त्याचे रोज बूट चाटाचं काम करतो तिथं जाऊन, आणि आमच्या पक्षप्रमुख उद्धव साहेबाला बोलतो. बंद करा रे असले धंदे, बंद करा. त्या ठाण्याविषयी काय तर मुद्दे मांडा, ठाण्यातील जनतेविषयी काय तर आत्मीयता बाळगा. ज्या लोकांनी तुम्हाला आता बसवले मशीनद्वारे, अगर निवडणूक आयोगाद्वारे तुम्ही बसलात त्या खुर्चीवर खासदारकीच्या, जनतेची कामं करा. लाचारी हुजरेगिरी त्या amit shah समोर करू नका. पुढच्या महिन्यात निकाल लागणार आहे, जो लागेल तो लागेल, पण स्वतःच्या बापाला अगोदर बाप म्हणायला शिक नरेश म्हस्के. आणि यापुढे जर संजय राऊत साहेबाला खालच्या भाषेत बोलला तर तुला याच्यापेक्षा भयानक आम्ही उत्तर द्यायला तयार आहे.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.